सत्तावीस तारखेला अंबड परिसरामध्ये गंगापूर परिसरामध्ये तसेच म्हसरुड येथे देखील काही गुन्हेगारांनी दहशत करण्याचा प्रयत्न केला त्यातील मुख्य गुन्हेगार आहेत कुंदन परदेशी याने सुरुवातीला म्हसरूळ येथून एका व्यक्तीकडून बळजबरी त्याची एक गाडी दाद्यामध्ये घेतली त्या गाडीमध्ये त्याचे साथीदार बांधले त्यानंतर त्याने त्याच्या साथीदारासह तो अंबडच्या हद्दीमध्ये सिडको गेला त्याने तिथे पण दहशत केली तिथे गाड्यांची तोडफोड केली आणि काही व्यक्तींवर जीव हल्ला केला त्यानंतर तो गंगापूर परिसरामध्ये परिसरामध्ये तिथे पण त्यांना एका चहा व्यावसायिकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला या तिन्ही घटनामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत नऊ आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना अटक करण्यात आलेली आहे विशेष म्हणजे या आरोपींना अटक करण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशन तसेच गुन्हे शाखेची सर्व पथक यांनी संयुक्तपणे कारवाई केलेली आहे गुन्हे शाखेचं युनिट एक च पथक पथक गुन्हेचं अंबड पोलिस ठाणे या सर्वांनी संयुक्त कारवाई केलेली आहे आणि या सर्व आरोपींना एमपी मध्ये पौल जात असताना अटक करण्यात आलेली आहे या सर्व आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि यामध्ये मोका देखील लावण्याची कारवाई सुरू आहे आणि यापुढे देखील जर कोणत्याही गुन्हेगाराने शहराची शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर अशीच कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांच्यावर त्यांना कुठलाही दिलासा दिला जाणार नाही या त्यांचा मुख्य उद्देश परिसरामध्ये दहशत पसरवणे हाच होता परिसरामध्ये दहशत पसरवणे आणि आपलं वर्चस्व निर्माण करणे असा यांचा उद्देश होता आणि त्या उद्देशातून यांनी ही काम हे लक्षात यांची हे जे आरोपी आहेत त्यांचा गुन्हेगारी रेकॉर्ड आहे यांच्यावर देखील गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि पूर्वी देखील त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि पुढील बराच काळ जेलमध्ये राहतील आणि त्यांना शिक्षा होईल या प्रकारे यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत आणि तशी कारवाई देखील सुरू आहे महिला पण आहे त्यांच्यासोबत एक महिला पण असल्याचं माहिती म्हणजे त्याविषयी तपास सुरू आहे तर हे तिन्ही पोलीस स्टेशनच्या अध्यक्ष परदेशी टोळीने धुमाकूळ घातला होता अजून कोणी होते दुसरे हेच व्यक्ती आहेत यांनी या तिन्ही हद्दीमध्ये जाऊन हे कृत्य केलेलं आहे मसूर पोलीस स्टेशन असेल खुंबड असेल आणि गंगापूर तिन्ही हद्दीमध्ये ही टोळी होती तिन्ही ठिकाणी ही टोळी केली आणि या टोळीने तिन्ही ठिकाणी हे गुन्हे केलेले आहेत संघटित गुन्हेगारी असल्यामुळे मग यांचा मोका कारवाई होईल यांच्यावर शंभर टक्के मोका प्रमाणे कारवाई होईल त्याप्रमाणे प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे सर हे किती वयोगटातले मुलं ही साधारणतः एक वीस ते तीस वगडातील मुलं आहेत आणि यातले मुख्य हा कुंदन प्रदेशी हा रेकॉर्डवरचा वरचा गुन्हेगार आहे